नमस्कार, माझे नाव वेदा अंकुश उत्तेकर. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे मित्र आम्ही साऱ्यांचे. भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई, जमीन पावन भारतातली हीच आमुची आई. अनेक भाषा अनेक भूषा अनेक सीमा अनेक रेष, भिन्ने देवळे भिन्ने देव पण भेदभाव नाही. भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई. उन्हाळ्याची सुट्टी संपली. नव्या उत्साहाने नव्या दमाने मुले शाळेत आली. नवा वर्ग, नवे शिक्षक, नवी पुस्तके, नवे साहित्य, आनंदी आनंद. घंटा झाली, शाळा भरली. सर्वजण आपापल्या वर्गात गेले. आपल्या वर्गात कोण कोण आहे हे जाणण्यासाठी सगळ्यांच्या नजरा भिरभिरत होत्या. तर आपल्या वर्गावर कोणते गुरुजी येणार ही तर उत्सुकताच वेगळी होती. दुसरा टोल पडला. सर्वजण शांत झाले. महाजन गुरुजी वर्गात आले आणि वर्गात कमालीची शांतता पसरली. प्रार्थना झाली. गुरुजींनी सुविचार सांगितला. शाळेचे कामकाज सुरू झाले. महाजन गुरुजी तसे वाईट नव्हते, पण शिस्तप्रिय होते. शिस्त राखण्यासाठी सतत प्रयत्नशील असायचे आणि म्हणूनच सगळेजण शांत झाले. मुलांना मनातून त्यांची भीती वाटत होती, परंतु ही भीती आदरयुक्त होती. मुलांना चांगले वळण लागावे, शिस्त लागावी म्हणूनच हा धाक होता. तरीही मुले थोडी दबकली. या वर्गात अंकुश, हसन, बलवंत सिंग, मीनाक्षी ही हुशार मुले होती. गुरुजींना ही मुले पाहून बरे वाटले. गुरुजींनी प्रथम सर्व मुलांची ओळख करून घेतली. नंतर स्वतःचे नाव, गावाचे नाव सांगितले. आपला वर्ग कसा असावा, तुम्ही काय काय शिकायचं, कसं कसं शिकायचं आणि अभ्यास कसा करायचा या संबंधित थोड्याशा पूर्वसूचना मुलांना दिल्या. तोपर्यंत मधली सुट्टी झाली. मधल्या सुट्टीत मुलांच्या गुरुजींबद्दल गप्पा चालल्या होत्या. आता हे गुरुजी आपल्याला मारून मारून रागवून आपल्याकडून अभ्यास करून घेणार. कोणतंही कारण ते ऐकून घेणार नाहीत. त्यांना वाईट गोष्टी आवडत नाहीत. यावर्षी आपला निभाव कसा लागणार, रोज मार खावा लागतोय की काय, या प्रश्नाचं उहापोह मुलांच्या तोंडून होऊ लागलं.
शाळा भरली. गुरुजी वर्गात आले. सर्वजण चटकन उभे राहिले. गुरुजींना मनातून बरे वाटले. बसा बसा, गुरुजी म्हणाले. सर्वे मुलं खाली बसली. महाजन गुरुजी जेवढे कडक तेवढेच प्रेमळ होते. मुलांना माहीत नव्हते. ते मुलांना म्हणाले, आपण वर्षभर एकमेकांकडून शिकायचे आहे. फक्त मी एकटाच शिकवत बसणार नाही. मला तुमच्याकडून काही शिकायचे आहे. मुलांना गुरुजींचे म्हणणे समजले नाही. हसन पटकन उभा राहिला व म्हणाला, गुरुजी, आम्ही तुमच्याकडून शिकणार आहोत. तुमच्याकडून येतो ते आम्हा मोठ्यांनाही येत नाही. ते मला जाणून घ्यायचे आहे. मग कळेल तुम्हाला काय येतंय ते. गुरुजींच्या या बोलण्यानं मुलं कोड्यात पडली होती. अरे असे घाबरू नका, मी वेगळं काही बोललो नाही. जे तुम्हाला शक्य आहे तेच मी बोललो. आता बघा. हो, हसन उभा रहा. बरं, आता मला सांग, तुमच्याकडे कोणता सण साजरा केला जातो आणि ते कसे साजरा करतात तेही थोडंसं सांग. त्यावर हसन म्हणाला, गुरुजी, एवढा सोपा प्रश्न तुम्ही विचारला, पण त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळणार ते बघून नंतर आधी सांगा पाहू. गुरुजी, आमच्याकडे ईद व मोहरम हे सण मोठ्या उत्साहाने साजरे करतात. ईदच्या दिवशी आम्ही नवे कपडे घालतो, डोक्यावर विणलेली टोपी घालतो, डोक्यात सुरामा घालतो, अंगावर अत्तर उडवतो आणि पहाटे नमाज पढायला मशिदीत जातो. तिथे मनोभावे अल्लाची प्रार्थना करतो. नंतर घरी एकमेकांना ईद मुबारक म्हणतो. या दिवशी घरी शीरखुर्मा करतो. काजू, बेदाणे, बदाम, पिस्ते, केशर, शेवया व दूध साखर घालून हा शीरखुर्मा करतात. आमच्या शेजारी राहणाऱ्या सर्वांना, आमच्या बाबांच्या मित्रांना तसेच नातेवाईकांना आम्ही या दिवशी शिरखुर्मा खायला बोलवतो. त्यानिमित्ताने आमच्याकडे अनेक लोक येतात. खूप मजा करायला मिळते. नवे कपडे घालून मिरवता येते. अशा प्रकारे आम्ही ईद साजरा करतो. छान, शब्बास हसन, कितीतरी माहीत आहेस. मला ईद माहीत होती, पण ती कशी साजरी करतात, शिरखुर्मा कसा करतात, त्या दिवशी कोणाला बोलवतात हे तू छान सांगितलंस. त्यामुळे आम्हाला केवढी माहिती मिळाली. मीनाक्षी, तुझ्याकडे नाताळचा सण साजरा करतात हो ना? हो गुरुजी, पण तो कसा करतात सांगतेस का आम्हाला? हो, सांगते. गुरुजी, आम्ही मोठा आकाशकंदील आणतो. तो 25 डिसेंबरला दारात लावतो. सगळीकडे दिव्यांची रोषणाई करतो. लोक लाडू, करंज्या, शेव, चकली इत्यादी पदार्थ करतात. आम्हीही नातेवाईकांना शुभेच्छा देतो. नवे कपडे घालतो. चर्चमध्ये भगवान येशूची प्रार्थना करतो. फराळांसाठी शेजारी नातेवाईक मित्रपरिवारांना बोलवतो. खूप गप्पा गोष्टी करतो. 7 ते 8 दिवस हा सण आम्ही आनंदाने उत्साहाने साजरा करतो. गुरुजी म्हणाले, दिवाळीसारखाच हा सण. अंकुश, संक्रांतीला तुम्ही काय करतात? अंकुश, संक्रांतीला थंडी असते. पोटात उष्णता निर्माण व्हावी म्हणून तिळाचा व गुळाचा वापर खूप केला जातो. त्या दिवशी गुळाच्या पोळ्या करतात. त्यात तिळाचा कूट घालतात. तिळाच्या वड्या करतात. स्त्रिया सुगडांची पूजा करतात. बोर, ऊस, कणीस, गव्हाच्या ओंब्या, शेंगा सुगडात घालतात व एकमेकींना सुगडाचे वाण देतात. तिळाच्या वड्या देतात. तिळाची सिन्नगदा व गुळाची गोडी.